सर्वेभ्य नमो नमः. सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी स्वतः अमोल साहेबराव शिंदे, शारदा संस्कृत क्लासेस लातूर. जवळपास अठरा वर्षापासनं आपल्या लातूर शहरामध्ये संस्कृत या विषयाची ट्युशन चालवतो आणि आपणा सर्वांना सांगावयास मनस्वी आनंद वाटतो की आमच्याकडे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा प्रत्येक परीक्षेमध्ये आउट ऑफ पर्यंतचे मार्क्स मिळवून वर्गामध्ये शाळेमध्ये क्रमांक एक वर येण्याचं कार्य करत असतो. अद्यापर्यंत केलेलं सुद्धा आहे. एकंदरीत मी आपणा सर्वांना आणखीन एक महत्त्वपूर्ण माहिती देऊ इच्छितो, ती अशी की ज्या कोणी माता भगिनी तसेच संस्कृत भाषेची आवड असणारे रसिक बंधू संस्कृत विषयाचं ज्ञान प्राप्त करू इच्छितात त्यांच्यासाठी नवीन या ठिकाणी बॅच आपण सुरू करणार आहोत. थोडक्यात केलेली सुद्धा आहे, एक दोन दिवस झाले. तर बऱ्याच जणाला वाटतं की आपल्याला संस्कृतचे स्तोत्र वाचन करता आले पाहिजेत, रामायण, महाभारत, भगवद्गीता इत्यादी वेगवेगळी आध्यात्मिक ग्रंथ आपल्याला वाचन करता आली पाहिजेत. कारण मंत्रांचं उच्चारण जर व्यवस्थित नाही झालं तर ज्या उद्देशानं तुम्ही वाचन करत आहात तो उद्देश तुमचा सफल होऊ शकणार नाही. म्हणूनच उच्चारणावरून विद्वत्ता, आवाजावरून नम्रता आणि वर्तनावरून शील हे लक्षात येत असतं. आपण कशा पद्धतीनं बोलतो, कशा पद्धतीनं वागतो याच्यावरून आपल्याजवळ कितपत ज्ञान आहे, कशा प्रकारचे संस्कार आपल्या अंगी रुजवले गेलेले आहेत आपल्या गुरुजनांच्या माध्यमानं, आपल्या आईवडिलांच्या माध्यमानं, त्याचबरोबर आपण ज्यांच्या संपर्कात राहत आहोत त्यांच्या माध्यमानं हे आपल्या लक्षात येत असतं. म्हणून जर आपण कोणी या आध्यात्मिक वर्ग आणि संस्कृत बेसिक बॅचसाठी जर आपण जॉईन होऊ इच्छित असाल तर दररोज दुपारी एक ते दोन या वेळेमध्ये ही बॅच सुरू आहे. सुतमिल रोड, महात्मा बसवेश्वर शाळेच्या जवळ. या सुवर्ण संधीचा आपण अवश्य सर्वांनी लाभ घ्यावा अशी ही नम्र विनंती. आमचे जे कोणी विद्यार्थी होऊन गेलेले आहेत त्यातील काही पालक मा आमच्याकडे संस्कृत विषय बेसिकपासून शिकण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर आणखी दुसरी आनंदाची गोष्ट अशी सांगू इच्छितो की शाळा आणि महाविद्यालयामध्ये जे संस्कृत विषय शिकवतात किंवा शिकवू इच्छितात तर त्यांना जर वाटत असेल की आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला म्हटलं पाहिजे की खरंच अतिशय सुंदर अशा पद्धतीचं या ठिकाणी आमचे सर शिकवतात, असं जर वाटत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या व्याकरणाच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या अनेक समस्या आम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करून देऊ शकतो. अद्यापर्यंत एक पाच सहा शिक्षक या ठिकाणी आमच्याकडनं शिकून गेलेले आहेत. काही जण ट्युशन क्लासेससुद्धा चालवत आहेत आणि आमच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त विद्यार्थी संख्या त्यांच्याकडे आहे. आनंद वाटतो त्या गोष्टीचा, कारण इतरांचे कल्याण करणं म्हणजेच निश्चित आपलंसुद्धा कधी ना कधीतरी कल्याण होत असतं. ही भावना आपण आपल्या मनामध्ये रुजवणं अत्यंत आवश्यक आहे. तर कुठेतरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपलं अ अतिशय जबरदस्त असं स्थान निर्माण करायचं असेल तर प्रत्येक शिक्षकाचं कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्याला अतिशय प्रेमाने, हसत खेळत, आनंदाने शिकवलं पाहिजे आणि एवढं जबरदस्त शिकवायचं की त्याला अगदी आउट ऑफपर्यंत मार्क्स मिळाले पाहिजेत. कुठं छडीचा मार दाखवून, वेगवेगळ्या प्रकारची शिक्षा करून, तोंडी मार्क्सचे त्याला आमिष दाखवून किंवा आणखी वेगळ्या प्रकारची त्याला ट्रीट करून, वागणूक देऊन याच्यानं विद्यार्थ्याच्या मनामध्ये स्थान निर्माण होऊ शकत नाही. या सतरा अठरा वर्षामध्ये अद्यापर्यंत अनेक विद्यार्थी शिकून गेलेले आहेत. आज ते डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. परवालाच आमचा एक विद्यार्थी, प्रिय विद्यार्थी, तसे विद्यार्थी प्रियच आहेत सगळे, तरीसुद्धा केदार भगत आज तो डॉक्टर झालेला आहे. स्वतःचं जबरदस्त असं चार मजली हॉस्पिटल त्यानं निर्माण केलेलं आहे. हे सांगायला खरंच खूप आनंद वाटतोय. अंगावर शहारे येत आहेत. असे अनेक विद्यार्थी आहेत. त्याच्या माध्यमानं बरंचसं कळालं आम्हालाही. कुणी U P S C main clear झालेला आहे, आता ओरल राहिलेली आहे वगैरे वगैरे. ह्या काही गोष्टी इथंपर्यंत सुंदरपैकी आम्हाला म्हणजे विद्यार्थी घडलेत, त्याचं कुठंतरी आशीर्वाद प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आम्हाला लाभलेला आहे. आणि जे काही आज आम्ही आहोत ते आमच्या प्रामाणिक कर्तव्यामुळे आहोत आणि विद्यार्थ्यांना जो काही आम्ही न्याय दिलेला आहे, आउट ऑफपर्यंत मार्क्स मिळवून दाखवलेले आहेत, त्याचं हे फळ आहे. हॉस्टेलच्या आणि ट्युशनच्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा मनस्वी मनस्वी आभार व्यक्त करतो. असाच शुभाशीर्वाद तुमचा आमच्या डोक्यावर असू द्यावा अशी नम्रपूर्वक विनंती करतो. धन्यवाद. आणि देव सर्वांना सद्बुद्धी देवो, सर्वांनी प्रामाणिकपणे राहावो, आपापली कर्तव्य सर्वांनी प्रामाणिकपणे पार पाडण्याचं सामर्थ्य देवो, निस्वार्थीपणाने कार्य करत राहावो. कारण आजकाल समाजामध्ये स्वार्थी भावना खूप वाढलेली आहे. समाजामध्ये बघितलं तर कुणी कुणाचं राहिलेलं नाही. खरंच याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना संस्काराची गरज आहे. फक्त प्रामाणिकतेनं कार्य करत राहणं, आपलं कर्तव्य पार पडत राहणं, आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडत नाही. कोणाला फसवेगिरी करायचं नाही, कोणाला खोटं बोलायचं नाही. आता ह्या काही गोष्टी सांगणं योग्य नाही, तरी असो, मी तेवढा मोठा नाही आहे, तरीसुद्धा सांगावं असं वाटलं. धन्यवाद. तर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर दिसू शकतो, तर आपण तो पाहावा. आणि यूट्यूबवर Amolrao Shinde असं एक चॅनल आहे, त्याच्यावरही बरेचसे सुविचार मला परत भक्तिगीतं, हिंदी चित्रपटातील गीतं दिसतील. एक छंद म्हणून तोही एक आम्ही जोपासत आहोत. आणि शारदा संस्कृत असं एक यूट्यूब चॅनल आहे, तेही आपण पाहू शकता. धन्यवाद.